शेतकरी बंधू नमस्कार. आपल्या तूर पिकाला आपण दुसरी फवारणी त्या ठिकाणी घेत आहे. या दुसरी फवारणीमध्ये आपण कुठले कंटेंट त्या ठिकाणी घ्यायला पाहिजे, काय फायदे या कंटेंटचे आपल्याला होणार आहेत, त्या सविस्तर व्हिडिओ आपला अगोदर त्या ठिकाणी आलेला आहे. आणि तेच कंटेंट, तेच द्रावण, तेच घटक आपण आपल्या शेतामध्ये आपल्या तूर पिकाच्या फवारणीसाठी त्या ठिकाणी वापरत आहे. जे काय फायदे या फवारणीचे आपल्या होणार आहेत, हे फवारणी आपण केव्हा करायला पाहिजे, सविस्तर माहिती आपण आपल्या आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहे. व्हिडिओ आपण पूर्ण पहा, आवडल्यास लाईक करा आणि चॅनल सबस्क्राईब अवश्य करा, म्हणजे असेच व्हिडिओ आपल्यापर्यंत येत राहतील. आता तूर पिकाला दुसरी फवारणी आपण केव्हा करायला पाहिजे, तर ज्यावेळेस आपल्या तूर पिकाला 20, 30, 40% प्रमाणात फुल लागले असतील तर दुसरी फवारणी आपण करून घ्या, कारण खूप चांगला फायदा त्या फुलांना आपल्या दुसऱ्या फवारणीचा त्या ठिकाणी झाला पाहिजे. आता यामध्ये आपण 4 घटक त्या ठिकाणी घेतलेले आहेत आणि या 4 घटकचा वापर करून दुसरी फवारणी आपल्याला करायची आहे. पहिला घटक आपला आहे अळीनाशक म्हणजे कीटकनाशक आणि यामध्ये इमॅक्टिन बेंजोएट 5% वालं आपण घेतलेलं आहे. लहान मोठी संपूर्ण अळ्यांचा नायनाट त्या ठिकाणी इमॅक्टिन बेंजोएट जे आहे त्या ठिकाणी करणार आहे. आणि सध्या जर पाहिलं तुरीवर तर अळीचा प्रादुर्भाव जो आहे तो कमी प्रमाणात सुद्धा आहे, म्हणून चांगलं महागीचं आपल्याला अळीनाशक घ्यायचं काम नाही. इमॅक्टिन बेंजोएटनं आपल्या दुसऱ्या फवारणी चांगला फायदा आपल्याला होणार आहे. त्यानंतर दुसरा आपला घटक आहे त्यामध्ये बुरशीनाशक म्हणजे फंगिसाइड. बुरशीनाशकमध्ये आपण प्रॅक्झर त्या ठिकाणी बीएसएफ कंपनी प्रॅक्झर जे आहे त्या ठिकाणी घेतलेलं आहे. यामध्ये 2 घटक आपल्याला पाहायला मिळतात. 2 घटकचं एकत्र मिश्रण प्रॅक्झर जे आहे ते आपल्याला त्या ठिकाणी पाहायला मिळते. आता बुरशीनाशकचं आपल्या पिकावर काय काम आहे, तर सकाळी आपण जर पाहिलं तर दव, धुकं, दळ त्या ठिकाणी प्रामुख्याने पाहायला मिळते. आणि या मोसममध्ये, या वातावरणामध्ये आपल्या तूर पिकावर बुरशीजन्य आजारांचा प्रादुर्भाव होऊ नये यासाठी बुरशीनाशक घेणं अतिशय आवश्यक आहे. थोडंसं आपल्याला महागात जाईल, परंतु खूप चांगले रिझल्ट प्रॅक्झरचे आहेत. आपण नेटिव्ह सुद्धा घेऊ शकता किंवा इतर स्टँडर्ड जे बुरशीनाशक असतील ते घेऊ शकता. आपण तर प्रॅक्झर घेतलेला आहे 10 ते 12 ml प्रति 15 लिटर पंपासाठी आपण याचा डोस त्या ठिकाणी घ्या. खूप चांगले फायदे प्रॅक्झरचे या अवस्थेमध्ये आपल्याला होतील आणि दीर्घकाळ नियंत्रण म्हणजे 20 दिवसापेक्षा अधिक कालावधी हे व्यापून घेते. तर हे झाले आपले 2 घटक. प्रामुख्यानं तिसरा घटक जो आपला आहे तो आहे टॉनिक, कारण टॉनिक सुद्धा या अवस्थेमध्ये महत्त्वाचं काम जे आहे ते करते. आणि यामध्ये आपण फंटॅक प्लस हे टॉनिक त्या ठिकाणी घेतलेले होते. आपण आपल्या मागच्या व्हिडिओमध्ये 2-3 प्रकारचे टॉनिक सांगितले होत्या, त्यापैकी कुठली एक टॉनिक घ्या असं आपल्या शेतकरी बांधवांना सांगितलं होतं. त्याच घटकपैकी आपण एक टॉनिक घेतलेले आहे फंटॅक प्लस. याचा आपण डोस घेत आहे 15 ते 20 ml. खूप चांगल्या पद्धतीनं फंटॅक प्लस या अवस्थेमध्ये काम करते. फुलांचं रूपांतर फळामध्ये लवकर करते आणि फुलधारणा सुद्धा चांगल्या पद्धतीनं वाढवते आणि जेवढे जास्त फुल तेवढं जास्त फळ आणि तेवढं जास्त उत्पादन त्या ठिकाणी देऊन जाते. तर हे झाले आपले टॉनिक. आणि चौथा आपला महत्त्वाचा घटक आहे तो म्हणजे बोरॉन.
आता बोरॉन या अवस्थेमध्ये आपलं काय काम करणार आहे शेतकरी बंधूंनो, ज्यावेळेस आपले तूर हे फुल अवस्थेमध्ये असते तर मोठ्या प्रमाणात फुलधारणा आपल्या पिकांना होते आणि आपल्या पिकात जर सूक्ष्म अन्नद्रव्याची कमतरता असेल तर ते फुलगळ जे आहे त्या ठिकाणी होते. तर सूक्ष्म अन्नद्रव्याची कमतरता भरून काढण्यासाठी आपण बोरॉन 20% वालं त्या ठिकाणी घेतलेला आहे. 20 ग्रॅम प्रति 15 ग्रॅम बाडी याचा डोस आपण घेऊ शकता. याने आपली फुलगळ सुद्धा कमी प्रमाणात होईल आणि सूक्ष्म अन्नद्रव्याची कमतरता आपल्या तूर पिकात असेल तर ते सुद्धा भरून निघेल. हे चार उत्पादनं, चार घटक आपण आपल्या तूर पिकाला घेत आहे आणि याचीच आवश्यकता आपल्या तूर पिकाला त्या ठिकाणी आहे. ज्यावेळेस आपले शेतकरी बांधव दुकानात जातात, दुकानदार त्यांचे खिसे भरण्यासाठी 5-6 उत्पादनं, 5-6 प्रकारची औषधं त्या ठिकाणी शेतकऱ्याला देऊन देतात, ज्याची प्रामुख्याने गरज नसते ते उत्पादनं दुकानदार देऊन देतात आणि आपण शेतकरी त्या ठिकाणी फवारणी करतो. परंतु ज्या गोष्टीची आपल्या तूर पिकाला सध्या आवश्यकता आहे तेच उत्पादन, तेच गोष्टी त्या ठिकाणी आपण घ्यायला पाहिजे. तर अशा पद्धतीनं हे करून आपण सध्या आपली फवारणी त्या ठिकाणी पंपाद्वारे, आपले जे चार्जिंगचे पंप असतात त्या पंपाद्वारे आपण आपल्या तूर पिकाला फवारणी जी आहे त्या ठिकाणी करून घेत आहे. आणि सध्या जर आपण तुरीची अवस्था पाहिली तर त्या ठिकाणी फुल अवस्थेमध्ये <clears throat> आपलं तूर पीक आपल्याला त्या ठिकाणी पाहायला मिळते आणि खूप जबरदस्त पद्धतीनं फुलं लागलेले आहेत आणि या अवस्थेमध्ये जर आपण फवारणी केली तर खूप चांगला फायदा या फुलांना आपला होणार आहे. अशा पद्धतीनं आता दुसरी फवारणी आपली चालू आहे. शेतकरी मित्रांनो, या व्हिडिओमध्ये आपल्याला काही प्रश्न असतील, काही शंका असतील तर ते आपण आपल्याला नक्की विचारा, त्याचं नक्की समाधान करायचं काम आपण करू. व्हिडिओ आवडला असेल व्हिडिओ लाईक अवश्य करा आणि चॅनल सबस्क्राईब करा, म्हणजे असेच व्हिडिओ शेती हितार्थ, शेती उपयोगी माहिती आपल्यापर्यंत येत राहील. धन्यवाद. जय जवान, जय किसान.